जिल्हा परिषद शाळा मैंदे या ठिकाणी आपण वेगळाच एक गेम घेणार आहोत. तर बघूया आता नंबर्स गेम. प्रथमतः ज्याच्यावर 5 नंबर येईल त्यांनी टाळे वाजवायचे आहे आणि काउंटिंग करत राहायचं आहे. जेव्हा 5च्या टप्प्याने येणारी जी संख्या आहे, अंक आहे, त्याच्यावर क्लॅप करायचे आहे किंवा टाळी वाजवायची आहे. कराल ना? 5, 10, 15, 20, 25, 30, 35 असं, बरोबर. कोण आउट होत आहे बघूया. स्टार्ट माहीपासून. हां हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9,
10 जेव्हा येईल किंवा 5 जेव्हा येईल, 10 जेव्हा येईल, 15 जेव्हा येईल, फक्त टाळी वाजवायची आहे. अंक बोलायचा नाही आणि त्याच्या पुढचा अंक पुढच्यानी बोलायचा आहे. ओके, चला.
11, 12, 13, 14, 16,
आउट. ओके, हां.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 15.
मोठ्याने बोला. आउट. हां, आता
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10.
<laughs>
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 38.
आउट.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9. आउट येतो. प्रणव आउट. प्रणव आउट.
बोल बोल. हां, चला. हां हां, जय.
12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 36.
हा, टाळी नाही वाजवायची. हां.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 15, 16.
आउट. हां.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19.
21, 22, 23, 24, 26, 27, 28,
मोठ्याने बोला, तुम्ही बोलू नका बाकीचे.
29, 31, 32,
33, 34, 36, 38, 39,
37, 41, 42, 43,
44, 46, 47, 49,
48, 51, 52, 53, 54,
56, 58.
57, Out out थांबायचा नसतंय.
Out out out.
बरं ठीक आहे. हां, टाईम घालवायचा नाही. हां,
1, 2,
3, 4,
फास्ट म्हणा.
6,
7, 8,
9,
11, 12,
13, 14, 16,
17, 18, 21, 22,
19, 23, 24, 26,
27, 28,
29,
31, 32,
33, 34, 36, 38, 39,
37, 41, 42,
43, 44, 46, 48, 49,
47, 51, 52, 53,
54,
57, 58, 61, 62,
58, 63, 64, 66, 68, 69,
67, 71, 72,
73, 74,
77,
78, 89,
79,
आऊट, चुकलं. हां हां, चला.
1, 2, 3, 4,
6, 7,
8, 9, 11, 12,
13, 14, 16,
17, 18, 19, 20.
आउट.
आउट.
आऊट.
2, 3, 4,
6, 7, 8, 9,
11, 12,
9 नंतर 11. हां बरं. हां.
13,
14, 16, 17,
18, 19, 21,
22, 23, 24,
26, 27, 28, 29,
31, 32, 33,
34, 36,
37, 38, 39, 41,
42, 43, 44,
46, 47, 48, 49,
51, 52, 53, 54.
54.
मी ताली हे बघ माझ्या
सांगा किती नंबर आला आता.
बोल.
हं.
बोल.
आउट.
आउट. हां,
1 2.
सर बरोबर होता.
बरोबर होतं ना?
नाही सर, ती 54 वर टाळी वाजवली
सर यो 54 होता ना,
हां
तो 53 होता, 53 होता.
ती 55.
माझ्यावर 5 या होते.
हां, किती होतं तुझ्यावर?
माझ्यावर किती होते सर? 40 का किती होते सर? 40.
हां ठीक आहे, घे घे अजून घे. हां चल चान्स. हां डबल. हां घे, एकपासून घे.
1 2 3 4
6 7 8
9 11 12
13 14 16
17 18 19
21 22 23 24
26 27 28
29 30.
30 आउट. निशान.
1 2
3 4 6 7
8 9
11 12 13 14
16
17 18 19 21
22 23
24 26 27
28 29
31 32 33 34
36 37
38 39 41
42 43 44
44 असं म्हणायचं.
46.
नाही बरोबर आहे. हां 46.
बरोबर आहे. 47 48
49 51
52 53 54
56 57 58
59 61 62
63 64
66 67 68. Out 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 sir.
नाही नाही घे ना, सांगते. हां सांग ना, चुकलं तरी काय नाही, सांग.
टाइम आता संपत आला आहे.
79.
79 बाद. हां चला.
1 2 3
फास्ट. 69 येतं आहे.
4 6 7
8 9
11 12
13 14
16 17 18
19 21
22 23 24
26 27
28 29
31 32 33
34 36
37 38 39
41 42
43 44
46 47 48 49.
51, 52, 53, 54, 56, 57, 58, 59, 61, 62, 63, 64, 66, 67, 68, 79.
79 out. 69. हां, फास्ट.
1, 2, 3, 4,
बघूया आता कोण कोण राहते.
6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 36, 37, 38, 39, 41, 42, 43, 44, 46, 47, 48, 49, 51, 52, 53, 54, 56, 57, 58, 59, 61, 62, 63, 64, 66, 67, 68, 69, 71, 72, 73, 74, 75.
<laughs>
आऊ.
75 आउट. हां, ओके, फास्ट.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14. आऊट.
नाही, थांब ना. हां, सांग किती आलं, किती आलं तुझं?
14,
तुझं किती आलं? तर 14 ना?
16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 36, 37, 38, 39, 41.
<laughs> Out out Durga out.
1, 2,
कोण जिंकते बघूया आता. हां
3, 4,
हां,
6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34.
फास्ट.
36, 37, 38, 39, 41, 42, 43, 44, 44, 45.
आऊट. ओके, आता दोघात.
एक, दोन.
फास्ट. थांबा थांबा, हे फायनल आलेले आहेत. फायनलला त्रिशा पाटील आणि लोंढे, वंश लोंढे. हां, जवळ या. हं, हं.
2, 3, 4, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 29, 31, 32, 33, 34, 36, 37, 38, 39, 41, 42, 43, 44, 45.
कोण झालं आऊट? हा, वंश जिंकलेला आहे. त्यासाठी टाळ्या वाजवा वंशसाठी. लोंढे, वंश लोंढे मस्त गेम खेळलेला आहे आणि मुलांना सुद्धा खूप आवडलेला आहे. चला, मस्त ना, छान.